आत्ताची बातमी समोर येते परभणी जिल्ह्यातून. पूर्णा तालुक्यातील गोविंदपूर येथील एका शेतकऱ्याच्या मुलाने वडिलांनी बँकेचे घेतलेले कर्ज फेडणे शक्य होत नसल्याने वैफल्यग्रस्त होऊन रेल्वेखाली उडी मारून जीवन संपविले. ही घटना सात मे रोजी सकाळी उघडकीस आली. चुडावा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नरसिंग पोमनाळकर, जमादार गजानन गवळी, शिपाई विलास मिटके यांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा केला. याबाबत अधिक माहिती अशी की पूर्णा तालुक्यातील गोविंदपूर येथील राजू शिवाजीराव चौधरी वय सदोतीस या युवकाने सोमवारी रात्री दहा वाजता ते आज पाच वाजेच्या दरम्यान गावजवळून गेलेल्या पूर्णा नांदेड लोहमार्गावर रेल्वेखाली उडी घेऊन जीवन संपविले. मृत राजू चौधरी यांचे वडील शिवाजीराव चौधरी यांनी काही वर्षापूर्वी एका राष्ट्रीयकृत बँकेचे कर्ज घेतले होते. ते वडिलांना फेडता येत नव्हते, त्यामुळे त्याने टोकाचे पाऊल उचलले. या घटनेमुळे गोविंदपूर गावावर शोककळा पसरली आहे. पुढील तपास जमादार गजानन गवळी हे करीत आहेत.